नांदेड काँग्रेस तथा महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण प्रचार सभेतून अमित शहा देखील भाजपमध्ये गेल्याचा अशोक चव्हाणांवर जोरदार निशाणा साधला. सध्या वसंत ऋतू सुरू आहे, काय योगायोग आहे पहा, नियतीसुद्धा आपल्या बरोबर आहे, कारण अशोक पतझड झाल्यानंतर वसंत ऋतू येतो, अशा मार्मिक शब्दात अमित देशमुखांनी अशोक चव्हाणांवर चांगलीच टीका केली आहे.
आणि तुम्ही आता उराशी बाळगलाय वसंतराव चव्हाणांना निवडून आणण्याचं. खरं म्हणजे काय योगायोग आहे वसंतराव, वसंत ऋतू सुरू आहे, माहिती आहे की नाही तुम्हाला? वसंत ऋतू, वसंत ऋतू सुरू आहे आणि म्हणून नियती सुद्धा ही आपल्या बरोबर आहे. आणि वसंत ऋतू कधी येतो? अशोक पतझड झाल्यानंतर वसंत.